आमदार यशोमती ठाकूर यांनी घेतली पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची भेट. राज्य शासनाने राज्यात पोलीस भरती सुरू केली असून काही येत्या दिवसात जिल्हा पोलीस, राज्य राखीव पोलीस बल, चालक पोलीस, लोहमार्ग पोलीस या सर्व पदांसाठी मैदानी चाचणी ही राज्यात एकाच वेळी होऊ घातली आहे. मात्र पावसाळा आल्यानं मैदानावर व्यवस्थित मैदानी चाचणी विद्यार्थ्यांना देणं शक्य नाही, त्यामुळं त्यांचं नुकसान होऊ शकतं. यामुळे ही चाचणी दोन महिने उशिरा घ्यावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली. सोबतच एकाच दिवशी वेगवेगळ्या पदांसाठी एकाच विद्यार्थ्यांना दोन ते तीन जिल्ह्यात मैदानी चाचणी आली असल्यानं या विद्यार्थ्यांना नेमकी कुठे परीक्षा द्यावी हा प्रश्न समोर उभा ठाकला आहे. त्यामुळं प्रशासनानं ती परीक्षा राज्यात एकाच ठिका राज्यात एकाच वेळी न घेता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या दिवशी घ्यावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी माजी मंत्री व Congress नेत्या यशोमती ठाकूर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली असून शासन दरबारी आमचा प्रश्न पोहोचवा अशी त्यांच्याकडे मागणी केली आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
की आमची जी पोलीस भरती आहे, जी राज्य सरकारनं काढली, त्याबद्दल आमचा धन्यवाद सगळ्यांचा. पण सर, ही भरती पावसाळा असल्यामुळं दोन महिने लेट घ्यावी ही आमची नम्र विनंती आहे. त्याला कारण असं आहे सर की पावसाळ्यामध्ये जर समजा मुलांनी जर धावलेत किंवा प्रॅक्टिस जर केली तर नक्कीच मुलांचं नुकसान होईल आणि याचा कुठंतरी भुर्दंड या संपूर्ण मुलांच्या पोलीस भरतीवर नाही तर संपूर्ण आयुष्यावर पडेल. म्हणजे तुम्ही या पोलीस भरतीला फक्त पोलीस भरती म्हणून पाहू नका, तर याला तुम्ही विद्यार्थ्यांचं आयुष्य म्हणून पहा, नक्कीच तुम्हाला समजेल. मला असं वाटतं की ही पोलीस भरती दोन महिने लेट गेली पाहिजे. म्हणजे एक जे डिपार्टमेंट आहे त्या एका डिपार्टमेंटला एकच फॉर्म भरायची राज्य सरकारची अशी काय ती मागणी होती, तर सगळ्या मुलांनी सर वेगवेगळ्या डिपार्टमेंटला एक एक फॉर्म भरलेला आहे. पण एकाच दिवशी सर पुण्याचं आणि अमरावतीचं फिजिकल आल्यामुळं जर तो विद्यार्थी अमरावतीचा पेपर देईल किंवा फिजिकल देईल तर तो मग पुण्याला जाऊ शकणार नाही. त्याच्यामुळे त्याचा एक भरतीसुद्धा ती काय होईल, एक चान्स कॅन्सल होईल. म्हणून मग संबंधित जी भरती आहे ही भरती वेगवेगळ्या शेड्यूलमध्ये घेतल्या गेली पाहिजे. म्हणजे जर समजा पोलीस शिपाईचे पहिले पेपर असतील किंवा फिजिकल असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस शिपाई चालला पाहिजे, नंतर पोलीस बँडमन चालला पाहिजे, नंतर एस आय पी चालला पाहिजे. अशा प्रकारची भरती राबवली पाहिजे, कारण हा शेवटी अंतिम विद निर्णय जो आहे हा विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.